नेहमीच भाजपवर टीका करणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलं आहे. राज्यातील फॉरेन्सिक प्रयोगशाळेत डीएनए टेस्टिंगसाठी लागणाऱ्या किट्स उपलब्ध नसल्याची तक्रार संजय राऊत यांनी पत्राद्वारे केली आहे. तर पाहूयात देवेंद्र फडणवीसांना लिहिलेल्या पत्रात संजय राऊतांनी नेमकं काय लिहिलंय. माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी, जय महाराष्ट्र. एका गंभीर विषयाकडे आपलं लक्ष वेधित आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय ही महाराष्ट्र राज्याच्या गृह विभागाच्या अखत्यारीत असलेली संस्था न्यायदानाच्या प्रक्रियेत एक महत्त्वाची भूमिका बजावत असते. या प्रयोगशाळेतील डीएनएचा अहवाल हा विवादित पितृत्व चाचणी, खून, बलात्कार, पोस्को कायदा इत्यादींमध्ये महत्त्वाचा पुरावा म्हणून न्यायालयात ग्राह्य धरला जातो. परंतु एप्रिल 2023 पासून डीएनएसाठी लागणारे किट्स बहुतेक सर्व प्रयोगशाळेत उपलब्ध नाहीत. त्यामुळे त्या विभागाचे कामकाज ठप्प झाले आहेत अशी माझी माहिती आहे. काही गंभीर तसेच संवेदनशील गुन्ह्यांतील हाय प्रोफाईल आरोपींना अप्रत्यक्ष मदत व्हावी म्हणून हा तुटवडा निर्माण करणे व त्यातून पुरावे नष्ट करण्याची ही योजना असल्याचं बोललं जातंय. ही अत्यंत गंभीर बाब आहे. परिणामी अनेक गुन्ह्यांच्या तपासामध्ये विलंब होत आहे. तपासामध्ये जप्त केलेला मुद्देमाल खराब होऊन त्याचा गुन्हा सिद्धतेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. या संचालनालयाला पूर्ण वेळ महासंचालक, न्यायिक व तांत्रिक तसेच संचालक असून देखील या गंभीर विषयाकडे लक्ष नसल्याचं दिसून येते. तरी कृपया या तक्रारीची दखल घेऊन यामध्ये दोषी असणारे अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करावी, असं राऊतांनी फडणवीसांना दिलेल्या पत्रात लिहिलंय. दरम्यान संजय राऊतांच्या या पत्राला देवेंद्र फडणवीस काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.